मित्रांनो, स्वागत करत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. आम्ही देवकुंड वॉटरफॉलला गेलो होतो, पण तो वेळ झाल्यामुळे 3 वाजले होते, त्याच्यामुळे तो बंद आहे. तर वरती आम्ही ताम्हिणी घाट चढत होतो, तेव्हा एक सिक्रेट प्लेस म्हणून एक देवकुंड आहे, त्याला पण देवकुंड, सिक्रेट प्लेस देवकुंड असं नाव देण्यात आलं आहे. तर तिथं आमच्याकडून एंट्री फीस घेतलेली 200 रुपये पर पर्सन, 200 रुपये. खाली जो व्ह्यू आहे तो म्हणतात की चांगल्या प्रकारे, मी पण कधी गेलेलो नाही आणि व्हिडिओ पण बघितला नाही. तर पर पर्सन 200 रुपये देऊन आम्ही चाललो आहे. बघू तिथला व्ह्यू कशा प्रकारचे काय नाही ते तुम्हाला समजेलच. इथून ट्रॅकिंग ते म्हणतात की 15 ते 20 मिनटं लागतील तुम्ही पाय पाय गेल्यानंतर, आणि 1.5 तासाचा तुम्हाला टायमिंग आहे. तर चला बघूया कशा प्रकारे ते. आमच्यासोबत हे आमचे 4 कार्टून चालू आहे. हे बघा, छोटे छोटे असे वॉटरफॉल जे दिसत आहे पूर्ण त्याचे. इथे पार्किंगची सुविधा आहे.
पाण्याची इथं कुठं ताण लागला.
सिक्रेट प्लेसला हा जी वाट आहे या वाटेने तुम्हाला जायचे, जे की 15 ते 20 मिनटं तुम्हाला चालवण्यासाठी लागणार आहेत असे गाईड म्हणाले आहे. काही इथंच असं सर, चला.
कशाला बाबा काळी झालते आमचं.
हा मोठा संगीन धबधबा लागलेला आहे आम्हाला. इथून आमचे मोठे बंधू तुम्हाला इथून जावं लागणार आहे. हा आहे छोटासा काम चालू आहे वाटते असं. थोडं वरती आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे डायरेक्शन दाखवलं आहे. सिक्रेट वॉटरफॉलला जाण्यासाठी हा मार्ग आहे. तुम्ही अशा प्रकारे जायचं या मार्गाने. आता आम्ही जंगलातून चाललो आहे सिक्रेट वॉटरफॉलला. एवढा सिक्रेट आहे की ते आम्हाला पण माहीत नाही कुठे आहे, फक्त चालत चाललो आहे.
बरं का?
हां,
वेस्ट इंडिज भेटतील म्हटलं मग.
साऊथ आफ्रिका जंगल आहे. इथे काय ते अशा प्रकारे धबधब्याचा व्ह्यू दिसत आहे. सिक्रेट धबधबा, सिक्रेट धबधबा अशा प्रकारे जात आहेत. व्ह्यू तर भरपूर असा दिसत आहे चांगला असा प्रकारे. हो हो, सिक्रेट धबधबा. देवकुंड वॉटरफॉल आमचा कॅन्सल झाल्यामुळे आम्ही हा सिक्रेट धबधबा निवडलेला आहे करण्यासाठी. इथे भरपूर असे, हो भाई, अशा प्रकारे हा सिक्रेट धबधब्याचा व्ह्यू आहे.
तुम्ही इकडे बसा, इकडे बसा, इकडे बसा ना. नाही, इकडे माणसाला निघायला लागते ना. या इकडे बसा, इकडे. सोन्याची नाही, नकली आहे ती.
तंबाखू दे जरा.
तू पहिला दे.
एकटाच आहे पोहणारा.
मग गोंदू आहे, बावल्या पण पोहतो, इथे आहे.
त्याला नाही पाहुणी.
भिंगऱ्या पण आहे, हाय पोहतो.
अवद्याला ढकलून अवद्याला कट करून घ्या निम्मा सुरुवातीपासून.
इकडं परत मारतो.
40 फूट आहे खाली. हा.
अवद्याला ढकलून दिलं त्याला.
आता तिथं उडी मारतो बघ.
व्हिडिओ झालाय, ढकलून दिलं.
मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही मजेशीर पोहलो, पण जेवढी मजा यायची तेवढी मजा काय आलेली नाही. काय आहे काय सीन पण झाले तिथं क्रिएट. मित्रांनो, सिगरेट पॉईंटवर खूप पोहलो, खूप उड्या मारल्या, पण जेवढी मजा देवकुंड वॉटरफॉलला हे आली असती तेवढी काय इथं आलेली नाही. 200 रुपये घेतले. हे काय 2-3 जण आहे आमच्यासोबत, ते का पोहले नाहीत, कारण की त्यांना पोहणं येत नाही आणि भीती वाटत होती. ते जॉकेट पण होतं सेफ्टीसाठी, पण भीती हा मोठा मार्ग आहे न पोहण्याचा. तर हा व्हिडिओ इथंच संपवतो, पण मला एवढं माहिती आहे, देवकुंड वॉटरफॉल बंद असल्यामुळे आम्ही इथं आलो, पण तेवढी काय खास मजा नाही आली आम्हाला. तर व्हिडिओ इथेच एंड करतो. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कळवा.